काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 28 पर्यटकांचा मृत्यू झालाय. तर या संतापजनक घटनेचा अकोल्यात शिवसेना शिंदे गटातर्फे निषेध करण्यात आला आहे. akola जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ शिवसैनिकांनी पाकिस्तान आणि दहशतवाद्यांविरोधात नारेबाजी केली आहे. यावेळी आतंकवादी विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी शिवसेनेने केली आहे.
श्रीनगर पहलगाम या रस्त्यावर असलेल्या पुलवामा या शहरमध्ये अत्यंत पुलवामामध्ये पहलगाम इथं अतिशय निर्घृण हत्या झाली आहे आतंकवादी हमल्यामुळे. ही निर्दयी बाब पूर्ण देशामध्ये सर्वांनी उघड्या डोळ्याने पाहिलेली आहे. खऱ्या अर्थाने आज शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं आंदोलनासाठी आणि निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आता जमलेलो आहोत. आणि मुंबईहून आता आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे लोकप्रिय खासदार आदरणीय श्रीकांतजी शिंदे आणि त्यांची टीमसुद्धा, जे अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि त्यांचे नातेवाईक जे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जखमी आहेत त्यांना उपचारासाठी आणि तिथून त्यांना काढण्यासाठी शिवसेनेची एक मोठी टीम पहलगामला रवाना झालेली आहे. आज ह्या निंदनीय जो घटना घडलेली आहे त्याचा आम्ही इथं निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.